नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या अपूर्वाने असं काही केलं आहे की ज्यामुळे या पन्ना काकूची चांगलीच जळणार आहे, तिला राग येताना सुद्धा दिसणार आहे. प्रेक्षकांनो, झाले असे की मागील एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलेच असेल की अपूर्वा ही कानेटकरांच्या घरी सुवर्णाईच्या बड्डेच्या तयारीसाठी आलेली असते आणि तिथे शशांकशी वाद झाल्यानंतर ती आत जाते आणि तिच्या मागून पन्ना काकूसुद्धा जाते आणि तिला खूप काही सुनवते. तुझ्यामुळेच कानेटकर कुटुंब खूप दुःखी राहत आहे. तू आली की काही क्षणांपर्यंत खुश होतात, नंतर तू गेल्यावर खूप दुःखी होतात. त्यामुळे आता तू इकडे येऊच नको. तू तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात कर आणि इकडचं सगळं विसरून जा आणि इथे येऊच नको. तुझ्यामुळे कानेटकरांना खूप त्रास होतो, असं पन्ना काकू तिला सांगताना दिसते. खरं तर पन्ना काकूला अपूर्वाला शशांकच्या आयुष्यातून कायमचं काढून टाकायचं असतं आणि घरी आल्यानंतर ती स्पष्ट शब्दात सांगते की मी आता कानेटकरांच्या घरी कधीच आणि बिलकुल जाणार नाही. पण प्रेक्षकांनो, अपूर्वाचा स्वभाव माहिती आहे तुम्हाला कसा आहे. शेवटी तिने तिच्या स्वभावाप्रमाणेच केलं आहे. अपूर्वाचं कधीच ठामपणे एकमत नसतं, कायम तिचं मत बदलत असतं, तिचं तळमळत असतं आणि म्हणूनच कौशिकने अपूर्वाला प्रेमाची जाणीव व्हावं आणि तिने ठामपणे निर्णय घ्यावा यासाठीच अपूर्वाच्या दुसऱ्या लग्नाचा घाट करण्याचं नाटक केलं होतं, पण ती काही सुधरत नाही आहे. घरी आल्यानंतर कौशिक यांच्याशी बोलत असताना नंतर थोड्या वेळाने अपूर्वा बोलते की मी पुन्हा कानेटकर कुटुंबाच्या घरात जाणार, माझा शशांकशी डिवोर्स झाला आहे, बाकीच्यांशी बिलकुल नाही झालेला, त्यामुळे मी पुन्हा कानेटकरांच्या घरी जाऊन सुवर्णाईचा बड्डे मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करणार. काही क्षणांपूर्वीच अपूर्वा बोलली होती की मी तिकडे जाणार नाही आणि काही क्षणानंतर बोलते की मी जाते. यानंतर अपूर्वा स्वतःच्या हाताने केक बनवून सुवर्णाईसाठी कानेटकरांच्या घरामध्ये घेऊन जाते. या पन्ना काकूला वाटलं आता अपूर्वा या घरात कधीच येणार नाही, परंतु झाले भलतंच. अपूर्वा कानेटकरांच्या घरी सुवर्णाईचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आलेली आहे आणि तिला पाहून सर्व घरवाले खूप खुश आहे, परंतु पन्ना काकूचा चेहरा मात्र पडलेला आहे आणि ती मनातल्या मनात अपूर्वाला नावं ठेवत आहे. यानंतर मस्तपैकी सर्वजण सुवर्णाईचा बड्डे सेलिब्रेट करतात आणि खूप आनंद साजरा करतात आणि या सगळ्यामध्ये अपूर्वासुद्धा सामील होऊन खूप एन्जॉय करताना तुम्हाला दिसणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.